Beed citizen live update.
Beed जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरवस्था सुधारण्यासाठी आणि त्यांना आवश्यक मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आम आदमी पार्टीने झोप काढू आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश सचिव सुग्रीव मुंडे, महाराष्ट्र सचिव या आंदोलनास आवर्जून उपस्थित राहिले आणि माजी सैनिक अशोक येडे, जे आपचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. आपच्या शिष्टमंडळाने बीड जिल्ह्यातील काही शाळांची पाहणी केली असता त्यांना अनेक गंभीर समस्या आढळल्या. यामध्ये शाळांच्या इमारतीची खराब झालेली स्थिती, काही ठिकाणी शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची सोय नसणे, तर काही शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता अशा बाबी समोर आल्यात. काही शाळा तर भाड्याच्या इमारतीमध्ये किंवा झाडाखाली भरतायत. आपने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सरकार या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करते, जणू काही ते झोपलेलेच आहे. याच कारणामुळे सरकारला जागे करण्यासाठी आणि या शाळा वाचवण्यासाठी उपाययोजना करण्याची आठवण करून देण्यासाठी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत झोप काढू आंदोलन करण्यात येणार आहे. हे निवेदन मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना बीडच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत निवेदन मुख्यमंत्री, शिक्षामंत्री, जिल्हाधिकारी महोदय, मराठवाडा आयुक्त यांना देण्यात आले. या आंदोलनात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन आपने केले. यावेळी आपचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे, सहदेव खंडागळे, कैलासचंद पालिवाल, माऊली शिंदे, भीमराव कुटे, जिल्हाध्यक्ष बामसेफ नितीन सोनवणे, जिल्हाध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर नितीन जायभाय, बीड शहर बचाव मंच डी जे तांदळे सर, शिक्षक संघटना अशोक जोगदंड, संतोष जोगदंड यांना सय्यद सादेक, शहराध्यक्ष मिलिंद पाळणे, रफिक पठाण, कृष्णा जगताप, तालुका अध्यक्ष बीड व्यंकट मुंडे परळी, राजेश देशमुख परळी शहराध्यक्ष, नासिर मुंडे साहेब केज तालुका अध्यक्ष, सुहास चौधरी आष्टी तालुका अध्यक्ष, रफिक पठाण अल्पसंख्याक विभाग प्रमुख डॉक्टर दीपक कोल्हार आणि आझम खान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, शिक्षा मंत्री जागे व्हा, शिक्षा मंत्री जागे व्हा, पंतप्रधान जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा, पालकमंत्री जागे व्हा, सीओ साहेब जागे व्हा, कलेक्टर साहेब जागे व्हा, शिक्षा विभाग जागे व्हा, पंतप्रधान जागे व्हा, आमदार खासदार जागे व्हा, जनप्रतिनिधी जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, पंतप्रधान जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, शिक्षा मंत्री जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.